सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यातील महिलांनी प्रशासनाच्या विरोधात वाई ते मुंबई मंत्रालय असा पायी मोर्चा काढला आहे. सदरचा मोर्चा हा खोपोली येथे असता मोर्चा मुंबईच्या वेशीवर येऊन धडकला आहे. वाई तालुक्यातील प्रशासन हे एकसर, कुसगाव, व्याहळी गावावर अन्याय करत असल्याने हा मोर्चा मुंबई मंत्रालयावर काढण्यात आला आहे. खानपट्टा रद्द करण्यात यावा तसेच खोटे गुन्हे माफ करावे, संबंधित अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी या मागण्यांसाठी वाई तालुका ते मुंबई मंत्रालय असा मोर्चा काढण्यात आला आहे.
नमस्कार. मी तीन गावची अ, वतीनं अ, गावाकडून मंत्रालयाकडं हा मोर्चा नेत आहे. आम्हा गावकऱ्यांना खूप हा खडी क्रशरचा त्रास झाल्यामुळे आणि आमच्या जवळजवळ पंचेचाळीस लोकांवरती गुन्हे दाखल केल्यामुळे आणि प्लस जे आमच्या अ, भागात प्रशासन आहे ते खूप भ्रष्ट आहे, त्यांच्या विरोधात आमचा हा लढा आहे. आम्ही पुढे अ, खोपवलीत आहे आता. आता पुढे आम्ही चालू अ, पुढच्या अ, मुक्कामाला चालणार आहोत, जाणार आहोत. तरी आमचा लढा असा चालू राहणार आहे. आमच्याकडे कुठलेही मंत्री, कुठलेही आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये जवळजवळ चार मंत्रिपद आहेत, त्यातले एकही मंत्रिपदानं आमची मंजुरी अजून दिली नाही की तुमच्या ह्या मागण्या आहेत त्या आम्ही लेखी स्वरूपात तुमच्या हातात देतो आणि भगिनींनो तुम्ही माघारी जा, असा कुठलाही वाली आम्हाला भेटलेला नाही. त्यामुळे आम्ही हा मोर्चा असाच सतत पुढे नेणार आहे. आमचा तालुका वाई, जिल्हा सातारा. आमच्या तिथे मेन मकरंद आबा पाटील हे आहेत अ, मंत्री आणि त्यांना वारंवार आम्ही सांगितलं असता त्यांनी आमची काही दखल घेतलेली नाही. फक्त आम्हाला येतात, आमचा क्रशर हा रद्द करण्याच्या ऐवजी स्थगिती देतात, ते आम्हाला मान्य नाही. आम्ही ते फेटाळून लावलेलं आहे. आमचा रद्द करण्याचाच त्यांनी आम्हाला पत्र द्यावं. पूर्ण बंद, खान हा बंद, खानपट्टा बंद, आमच्या मुलांच्या वरचे गुन्हे माघारी घेतले पाहिजेत त्यांनी दाखल झालेले खोटे गुन्हे ते पण. आणि तिसरी म्हणजे जे तिथले भ्रष्ट अधिकारी आहेत त्यांचं आम्हाला परत तोंडही बघायचं नाही, त्यांना एक निलंबित कर केलं पाहिजे. ह्या आमच्या तीन मागण्या आहेत. आणि महिलांच्या तर तुम्ही बघा आता या बाजूला महिला आहेत, त्यांच्या व्यथा तर तुम्ही त्यांच्याच तोंडून ऐकून घ्या काय त्यांचं म्हणणं आहे ते.
आम्ही एकसर कारटेवाडी गाव व्याहाळी त्या गावातून आम्ही निघालेलो आहे. आज आम्हाला तेरा दिवस झाले इथून सुरू. की आमची मागणी फक्त एक क्रेशर बंद झाला पाहिजे. पोरांवर काय अत्याचारपणा केलेला आहे ते हे माघारी घ्यावं. आणि एक तर हे सहकारी आहे, त्यांनी आम्हाला लय त्रास दिलेला आहे, ह्यांना निलंबित करावं ही आमची मागणी आहे. आज महिलांना इतका त्रास झाला आहे, रात्री सगळ्यांना सलाईन भरलेले आहेत, कुणाचं पाय सुजलेले आहेत, कुणाचं पाय फोड आले आहेत पायांना. त्याच्यामुळं कालपासून आमच्या महिला लय जास्त सिरियस असल्यामुळं आम्हाला काल मुक्काम करावा लागला. त्याच्यामुळं आज आम्ही आता इथून सकाळी उठून आम्ही नऊ वाजल्यापासून आमचं परत आम्ही चालू केलेलं आहे. ह्याच्यावर जर न्याय आमचा मंत्री देत नसेल तर आम्ही काय करायचं, आम्ही जगायचं का मरायचं का आत्महत्या करायचं, हे आमचा विचार आहे. आम्ही आपल्या ह्याच्यावर सोल्युशन घेतो.
आम्ही सर्व लाडक्या महिला म्हणून म्हणतात की लाडक्या बहिणी, लाडक्या बहिणी, लाडक्या बहिणींनाच आज यांना रस्त्यावर उतरवलं आहे. आज भीक मागायची बारी आली आमच्या महिलांवरती. ह्यांच्यापाशी आमच्या मागण्या आहेत की क्रेशर बंद करावा, आमच्यावरचे गुन्हे माघारी घ्यावेत. हा, आणि हे सरकार हे सगळं ह्यांना निलंबित केलं पाहिजे, ज्यांनी आम्हाला त्रास दिला, महिलांना, मुलांना, यांना आमच्या गावात येऊन यांना ह्या लोकांनी इतका त्रास दिलेला आहे की ह्यांना सजा ही झालीच पाहिजे ना, आम्हाला न्याय मिळालाच पाहिजे. मंत्रालयापर्यंत आम्ही जाणारच काही पण करून. आणि मकरंद आबा पाटील यांनी तर आम्हाला पूर्ण फसवून टाकलं आहे. आमच्या महिलांना पूर्ण लाडक्या बहिणी लाडक्या बहिणी म्हणून रस्त्यावर उतरवलं आहे. ह्यांनी आमची काहीतरी पुढं दखल घ्यावी, हीच आमच्या अपेक्षा आहे ना, आम्हाला हा न्याय मिळालाच पाहिजे. आमच्या वाई तालुक्यातल्या तहसीलदार मॅडम, हा मटकरी मॅडम,
पार्ट्या गेले काय?
जिल्हाधिकारी आणि डुडी आणि प्रशासन सर्व, बीट हवालदार, पी एस आय सर्व या शासकीय प्रशासकीय अधिकाऱ्यांना सर्वांना निलंबित केलं पाहिजे. आम्हाला यांची तोंड सुद्धा बघायची नाही आणि परत आमचा कुठला न्याय मागायचा त्यांच्यापाशी जाण्याची वेळ आली नाही पाहिजे.